मी अमोल जगदणे. आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागे हिरवागार परिसर आहे, थंड हवा आहे, दुपारची वेळ आहे, 1:30 वाजला आहे आणि आपण जर पाहिलं तर इतकं स्वच्छ आकाश दिसत आहे, निळं शुभ्र आकाश दिसत आहे. पाठीमागे आमची गाडी आहे आणि मी सध्या आहे तो परिसर आहे जळव, तालुका पाटण आणि जिल्हा सातारा या ठिकाणी. आपल्याला माहिती आहे की निसर्ग इतका स्वच्छ असतो, सुंदर असतो आणि एके ठिकाणी महाराष्ट्र शासन आपण हिरवा सगळे असं म्हणत असतो की झाडे लावा, झाडे जगवा. झाडांमुळे आपलं ऑक्सिजन आहे, आपलं जीवन आहे आणि इतकं चांगलं सौंदर्य आपल्याला जर जपायचं असेल तर निसर्गाची काळजी ही आपणच कुठेतरी घेतली पाहिजे. या ठिकाणी मला आपले अभिनेते सयाजी शिंदे यांची आठवण येते की झाडांवरती इतकं प्रेम करतात आणि इतकी झाडे त्यांनी महाराष्ट्रामध्ये लावलेली आहेत आणि इतकं सौंदर्य त्यांनी जपलेलं आहे, म्हणून हा परिसर देखील इतका स्वच्छ आहे, सुंदर आहे. आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागे पवनचक्क्या सुद्धा आहेत, त्याही आपण बघणार आहोत. पण आपण जर पाहिलं तर बघा आकाश किती सुंदर आणि क्लिअर आणि स्वच्छ दिसतंय, निळशुभ्र आकाश आहे. दुपारची वेळ, जसं मगाशी मी म्हटलं, थंड हवा आहे, गार हवा आहे. पाठीमागे तुम्हाला पवनचक्की सुद्धा दिसेल. इतकं मोठं सौंदर्य आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि आपण हे पाहत नाहीये, म्हणजे याचं कधी कधी आश्चर्य वाटतं. जे निसर्गप्रेमी आहेत त्यांनी खरंच इथे एखादी चक्कर मारावी, राऊंड मारावा आणि आपल्या सभोवतालचं जे सौंदर्य आहे ते पाहावं. कवी मित्रांनी कुठेतरी चांगल्या कवी कराव्या, कविता कराव्या. इतकं सौंदर्य हे भरलेलं आहे आपल्या पाटण तालुक्यामध्ये. तारळे भागाच्या वरती हा जळवचा परिसर आहे. ते इथं सौंदर्य आपण पाहतोय. बघा कसं वाटतंय ते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. मला इथून पाय इतर ठिकाणी जायला टाकवत नाही आहे, इतकं सौंदर्य इतकं छान आहे आणि खरंच खूप छान वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. लक्षात घ्या, तालुक्यातला परिसर आहे तारळे भागामध्ये, तारळे भागाच्या वरती जळव हा डोंगर आहे. इथे पवनचक्की आपण पाहतो आहे. इतकं चांगलं सौंदर्य आपल्याला निसर्गाने दिले, त्याची कुठेतरी आपणच काळजी घेतली पाहिजे. शेवटी आपलाच महाराष्ट्र आहे. धन्यवाद.